नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अर्चू पाटील ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलो आहे माची प्रबळगडला. मायराला घेऊन आलो आहे आज. वरती चढल्यामुळे थोडा दम लागला. हे बघा, आम्ही तिघे आलो आहे आज. आज मायरा पण आहे आमच्यासोबत. मायरा हाय का?
हाय.
हॅलो गाईज बोल. हॅलो.
हॅलो ताई.
आम्ही कुठे आले सांग, आम्ही कुठे आले सांग. आम्ही डोंगरावर आलो.
डोंगरावर आलो सर.
तो चला तुम्ही बघत राहा कंटिन्यू.
चला,
बोल चला. मायरा पण ब्लॉगर आहे आमची. मग कसं वाटतं आता एवढे आलो अर्चना?
छान वाटतं.
आता तर सुरुवात आहे, छान नंतर दिसेल काय.
मायरा आणि पप्पा चाललेत पुढे.
10 मिनिटं झाले आपण चालतो तर काय नाही वाटलं अजून.
हा,
अजून वरती
दमली तू? नाही ना? चला चला.
आपण जायचंय का?
हे बघा, आता अर्ध्यापर्यंत आलोय. आपल्याला तिथे वरती पोचायचंय. पूर्ण किल्ल्यावर नाही जाणार आहे kalavanti, अर्ध्यापर्यंतच जाणार आहे. चढा वरती पटापट,
मच्छर चावणार नाही,
जाम मच्छर आहेत. काय होतंय?
मच्छर लावून मच्छर. चला बघू, जंग जीतेंगे और बहुत बाकी है.
चलो चला. किती बाकी अजून?
और बहुत अभी तो चालू हुआ है, शुरुआत तो अभी हुई है, मजा तो आने वाला है आगे, क्योंकि मैं तेरा लेने वाला हूँ मजा.
अरे बापरे.
तो जय मेरे पास दे. चल चलो गाईस, डोंगर कसलाय. मायरा हाय. मायरा एन्जॉय करते पण बघू आता वरती अजून चढायचं बाकी आहे.
हा, जमली नाही ना मायरा?
मायरा नाही जमणार म्हणा, अर्चना जमल असं वाटतं म्हणा.
जमते सगळं.
तुझ्या चेहरा बघून म्हणा असं वाटतं दमल अर्चना. मायरा लय पास चालले त्याच्यापेक्षा.
खूप जड आहे बॅग. काय माहिती काय आणलं एवढं. ऍक्च्युली बॅगच जड आहे. बॅगेमध्ये सामान आहे, मायराचे कपडे, टॉवेल वगैरे, त्यामुळे जास्त जड झाले.
हे बघा इथं दुकान आहे बघ, थोडं दुकान आहे बघ बघ. हा फायनली एक 25 मिनिटानंतर आम्ही आलो फर्स्ट स्टॉपला का अर्चना. आणि इथं बघा, इथं दिला आई स्टॉल. हा पहिला स्टॉल आहे, तो चालू आहे.
पहिला स्टॉल आलाय ट्रेकिंगला लागलेला
हा तो चालू आहे. आणि तशी एक मस्त एक अशी दगडाची नक्षी केलेली, म्हणजे नाव काढलेलं आहे दगडामध्ये व्हाईट प्रबल गड. त्यातला ड आहे ना तो गेलाय, I think तो गेला वाटतं इथून, तो दिसत तर नाही.
आहे.
आहे आहे ड. त्याला आपण असं करू
थांबा, मी तुमची तशी व्हिडिओ घेते.
ना, काय नाही. तो ड आहे ना तो मातीत गेला, त्याला आपण आहे ना बघ साफ केला, म्हणजे कसं माहिती आहे ते वाचायला सोपं जातं. ठीक आहे, एवढी सुंदर आहे तशी काम. तर ड मातीत गेला,
तिकडे नाव आहे ना, ते दिसत नाहीये, ते दिसायला पाहिजे. प्रबळगड.
ड आहे ना पूर्ण मातीत गेला, तर त्याला आपण काढू.
आता बघ किती मस्त दिसते.
वा वा वा.
पाणी येईल रे, इथं खड्डा आहे.
उतार आहे त्याच्यामुळे तो.
किती मस्त वाटत रे. हा बघा, हा नाव आहे इथं प्रबलगड. तो व्हाईट व्हाईट दगड आहे ना, त्याच्याने केलेला आहे. आणि तो केलेला आहे तो माणूस पण इथंच आहे. हा जो ज्याचा स्टॉल आहे ना, त्याला विचारला मी, तर तो बोलतो मीच केलाय. तर आपण त्याला विचारूया त्या नावाच्या बद्दल आणि त्यांनी कसं केलं ते. तर नमस्कार भाई, मस्त केलं ते आपण केलं. तुझं नाव काय तुझा?
लक्ष्मण.
हां, आणि आम्हाला ते विचारायचं होतं, तो नाव केलं मग तू प्रबलगड, ते कसं केलं जरा थोडक्यात सांग. म्हणजे ते निघत नाही तो आश्चर्य आहे लय. मी आधी पण आलो तेव्हा पण होता तो. एकदा सांग ना मला.
ते गोटं मला खाली भेटलेले, ते फार्म हाऊसचं बांधकाम चालू होतं तिथं, ते टाकायचं होतं.
अच्छा.
तिथून ते घेऊन आलो मी.
हां हां.
तर काहीतरी काम येईल म्हणून ते एक युक्ती सुचली.
हां हां.
तर ते जरा मनात आलं, बरं नाव लिहून बघू त्यांच्यात, मग पूर्ण जर कवर झालं तर ते लावणार होतो, नाही तर मग ते काढून टाकायचं होतं.
पण मग किती वर्ष झाले त्याला?
ते आताच म्हणजे वर्ष झालं असेल.
वर्ष झालं असेल ना? मी आधी पण बघितलेला तो.
हो, वर्ष झालं.
हां, आणि मस्त संकल्पना होती तुझीच होती का संकल्पना? आणि ते चांगलं केलं एकदम. आणि ते तुझं यश आहे ना, ते लोकांना बघायला पण आवडेल. सो धन्यवाद, असंच काम करत राहा.
बॅग काढली.
फुल एन्जॉय. आणि आत्ता चालू झालंय, मजा येते ना?
फुल एन्जॉय. एवढ्या वरती आलो पण दमलं नाही अजून.
मग थांबत थांबत आलो.
दम नाही लागत ना.
आणि हा कसा निसर्गाच्या सानिध्यात आलो ना आपण. अशी मायरा बघा आमची, मायरा आम्हाला घेऊन चालले. सो मायरा आमचे गाईड झाले. मायरा येऊ ना, चलो. हा, कसं वाटलं अर्चना?
हात पकड. खूप छान.
हे बघा, इकडनं गाववाली अशी मार्केट करतात आणि एवढं वरनं सामान. मावशी काय आहे त्याच्यामध्ये? तांदूळ. किती किलोचा आहे ते वजन? आणि एवढं डोक्यावरती? बापरे, मग तुमची सगळं वाहने असं डोक्यावरच का? किती टाइम लागतो तुम्हाला वरती जायला? अर्धा तास? अरे बापरे, तेवढा सामान डोक्यावर घेऊन अर्धा तास. सॅल्यूट आहे. अहो जा, त्याला पकड, जा जा पकड त्याला पटकन, जा धावत धावत पकड त्याला, पकड. रुक जा, रुक जा बरं, पकड. किती मिनिटं थांबा?
5.
5 मिनिटं थांबा का?
5 मिनिटं थांबा.
त्याच्यापेक्षा पहिले बोलले तो रिॲक्शन भारी होता. बोलतो ओ 5 मिनिटं थांबा. तो कॅमेरा थोडा दुसरीकडे होता, तो रिॲक्शन ना आला. दमली
अर्धा पाऊण तास झाला.
मायरा, तू दमली का?
नाही.
गणपती बाप्पा मोरया बोल महाराज. जय श्रीराम, जय श्रीराम, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, ती मावशी 25 किलोचा वजन येतं रोज ना. आपण अशी माणसं म्हणजे त्यांना सवय आहे रोजची.
रोजची सवय आहे त्यांना.
आता आपण काय 1-2 मिनिटं करू आपली आहोत. चला, मज्जा आली खूप.
थांबलो आता 40 मिनिटं कंटिन्यू चालू आहे, त्याच्यानंतर आम्ही ब्रेक घेतला. आता जरा 5 मिनिटं बसूया.
5 मिनिटाचा ब्रेक आहे आणि पाऊस पण आलाय.
पाऊस पण आला आता, पाऊस पण आलाय, त्यामुळे थोडं थांबूया.
काय कर, पाऊस पण आला ना मायरा? मजा आली तुला इथं डोंगरावर? मजा आली? त्यांना बोल तुम्ही पण या, बोल त्यांना पण बोल तुम्ही पण या सगळ्यांनी, बोल तुम्ही पण या.
मायरा कंटिन्यू चालली आहे, कुठेच दमली नाही.
हा
हे बघा खूप पाऊस आला आता.
लय पाऊस आलाय बघ, डायरेक्ट कॉफीला डायरेक्ट नळ लागलाय. चल
परिस्थिती कशी असो, आपला साथीदार आपल्या सोबत असला ना काही टेन्शन घेते.
हॅलो,
बाबा आलो फायनली अर्ध्या रस्त्यावर तरी, अर्ध्यावर आलो.
अर्धे आलो. खूप पाऊस, लय पाऊस.
जाम पाऊस धुका काय ना.
आपला घाबरूनच चाललंय.
फायनली चला आता निघूया. इथं 10 मिनिटं रेस्ट घेतली आणि आता निघूया पुढच्या रस्त्याला. आता किती ट्रेक राहिलाय माहिती नाही, मी फर्स्ट टाइमच आली आहे प्रबळगडला.
मायरा मायरा लागली, मायरा बोलतो मला ब्लॉक करायची, पाय आपटायला लागली.
वरती कर बाबू.
आम्ही चाललो इथं,
आम्ही डोंगरावर चाललो बोल
आम्ही रोडवर चाललो इथं मध्ये. बाय.
लगेच बाय. हा चल बोल.
आता मी चाललो इथं रोडवर. आता पाऊस आली आहे ना, तेव्हा आता मी पाऊस आली आणि इथं चटणी दिसली आणि मग चालली
हा हा अजून
आणि रोडवर चाललो.
आणि अजून कसं वाटतं तुला डोंगरावर?
ते मस्त भाऊ.
मज्जा आली?
हा
काय काय बघितला? हा मी एवढं चढलो, लय मस्त आहे नजारा. हे बघा, मायराचा फ्रेंड आहे तो.
मायराचा फ्रेंड. हाय कर त्याला मायरा.
हाय.
मायरा अर्चनाला आली पावर, तर पाऊस गेले, आता धावत चालले. बघू धावता ते का तुला धाव. बघा मायरा कोण जिंकतं बघ. आईला मम्मी धावत चालली बघ, एवढं वरती आली मम्मी आणि धावतोय. खतरनाक आहे रे. चला पुन्हा ट्रॅकिंग चालू झाली आपली. ऑलमोस्ट आलो आपण, म्हणजे मेन जो टप्पा आहे ना तो झाला आपला. आता वरती गाव आहे, आता जस्ट एक 5-10 मिनिटात आपल्याला गाव लागेल, 10 मिनिटात. त्याच्या आधी आपण ना जेवणाचं पण बघायचं आपल्याला. आम्ही काय केलं माहिती आहे का, थोडासा आणला इकडे बनवायला जेवण, कारण की आपल्याला टाईम भरपूर होता आणि आम्ही भाकरी वगैरे विसरलो. काय अर्चना,
हा बघू इथं भेटतं ना गावात.
तर बघू आता गावात भाकरी वगैरे घेऊ आपण. आणि आम्ही आणलं आमची मस्त की बनवायला, ते तुम्ही बघत राहा, ते बनवून खाऊ आम्ही. पहिले धाकधुकी होती मनात, काय होईल काय होईल ना अर्चना.
हो, मायरा चढते नाही चढते,
मायराचं मला नाही पण
माझं टेन्शन होतं. मी चढते का नाही?
बोल जय श्रीराम. आम्ही आणले चिकन मस्तपैकी, राईस चिकन आता धुवून घेतो आपण पहिले. ठीक आहे, याला जे हॉटेल आहे ॲक्च्युली कसं माहिती आहे का, आपण थोडा आपल्या ह्याला हे केलं आपण, आपण बनवू ना मायरा, मजा येईल ना? तू खाशील चिकन? हा ठीक आहे. हो
हळद.
चिकन मसाला ग्रेव्ही रेडी आहे आपली. आता जाईल आपला चिकन. चिकन कढी, चिकन कढी इन माउंटेन. बाप रे काय कष्ट आहे ते. हेच यांना पर्यायच नाही काय. 1 2 3 4 5 जण आलेत सामान घेऊन, छोटा पोरगा पण एक, आणि प्रत्येकाच्या डोक्यावर पिशवी आहे बघा. आणि ह्याच पावसामध्ये आपला इकडे चिकन रेडी होत आहे आपला इकडे, हे बघा. आणि इकडे बसले, ओहो हाय कर, हो आवाज वाढला, एनर्जी आली. 1 2 3.
Oh my God. आमचा झाकण बघ कसला भारी. आम्ही तवा आणलेला आहे चिकन फ्राय करायला, पण केला.
काळोख येतो.
बस. हो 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 हो, काय काय सुंदर वातावरण. आणि आता क्लिअर झालं बघ. मग अशी 5 मिनिटात पाऊस येतो, लगेच धुका येतोय. आता पूर्ण धुका गेला. सो आता आपण मागे दिसतं तुम्हाला टेबल, तिथं जेवायला बसणार आहे. आपला चिकन झालंय रेडी आणि भात पण रेडी झालाय. काय वातावरण आहे खरंच सांगतोय, हे नजारा आहे ना एक नंबर आहे, कडक. आणि पूर्ण डोंगरावरती हिरवी हिरवी चादर आणि पूर्ण हिरवागार. चला आता जेवून घेऊ आणि वरती जाऊ आज.
हो, जेवण झालंय.
चल चला चला चला, मस्त मजा.
हो.
चला आपण इथे जेवू आज.
हा,
आपले राईस रेडी झाले, राईस. या या,
आपण जाऊन बसू, फक्त पप्पा आणतील सगळं.
हो चिकन दाखव, चिकन दाखव आपला. ओ my God, हे बघा चिकन कडा, गरम गरम चिकन.
वा वा वा,
थोडा थोडा पाऊस पडतोय. 2 प्लेट
शाबाश, क्या बात है.
इकडनं दाखव समोरची.
दोन्ही जेवायचे जेवायचे.
रेडी. पाऊस पडतोय मस्त.
पण या जेवायला, आम्ही डोंगरावर जेवायला बसलोय.
माझ्या बोल या जेवायला. हे बघा डोंगर, खाली माउंटेन आणि आम्ही मस्त चिकन फ्राय, चिकन तंदुरी, चिकन रस्सा सगळा एकदाच केले आम्ही.
<laughs> ऑल ओव्हर कलेजी फ्राय.
एकाच याच्यामध्ये सगळा केले. कलेजी फ्राय, चिकन कढी. या जेवायला भूक लागली, जेवण वाढ.
घे फिश.
कसं लागतं?
एक नंबर बनवलाय.
नक्की ना? बघा कशी मायरा जेवते आता, चिकन खाते मायरा डोंगरावर. मस्त लागतं. कसं लागतं?
किती लांब.
हो काय सोय केली बघा. टावेला पण आणलं आम्ही घरचे असतो. आणि आता बसलो, गणपती बाप्पाची मूर्ती आहे मागे आणि बजरंग बली आहे आणि हा आहे तो रस्ता खालनं. लय खतरनाक काम आहे. चला चला जाऊया वरती.
श्रीराम जय बजरंगबली.
जय श्रीराम.
पोहोचलो फायनली फर्स्ट फ्लोअरला. आत्ताशी फर्स्ट फ्लोअरला आलो. हे बघा kalavantin, त्याच्यामध्ये गुहा गेलाय आणि हा हो हो फायनल नजारा, पूर्ण व्ह्यू.
आम्ही आलो प्रबळगडवर, तुम्ही पण या.
लाईक करा, शेअर करा, बोल सबस्क्राईब करा.
बोल. हे उभे.